हो घातलेल्या विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं हे आमची आता शेवटचा दिवस आहे हा, आणि ह्या दिवसाला आम्ही मोटरसायकल रॅली काढलेली आहे आणि निश्चितच ही जनतेनं इलेक्शन हातात घेतलेले आहे. आणि हे वंदनीय हिंदू हृदय सम्राट shivsena Balasaheb Thackeray यांच्या shivsena आणि महायुतीच्या उमेदवार म्हणजे राजेश क्षीरसागर. जसं आता महेशराव म्हटलेत की बाबा पन्नास हजारच्या फरकानं राजेश क्षीरसागर विजयी होतील, निश्चित खरोखर आम्हाला ते खात्री आहे. कारण का shivsena, भाजप, राष्ट्रवादी सगळेच घटक पक्ष जोमानं कामाला लागून आणि त्याचबरोबर पक्ष तर आमच्यासोबत सगळी महायुतीचे आहेतच, परंतु जनता आमच्यासोबत आहे आणि ही जनता सोबत का आहे त्याचं कारण फक्त काम बोलतं राजेश क्षीरसागरांचं, माननीय मुख्यमंत्री महोदयांचं काम बोलतं. ह्या ह्याच आशीर्वादाने राजेश क्षीरसागर उद्याच्या तेवीस तारखेला पन्नास हजारच्या फरकानं निवडून येतील हे आम्हाला खात्री आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.